नमस्कार, मी Mayur Misal, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर स्वागत करतो. हा जो तुम्हाला पाठीमागं हौद दिसत आहे, हा बरेच दिवस झालं बंद होता. म्हणजे ह्याच्यातलं पाणी लाल झालं आहे, ह्याच्यात आपण पाणी सोडत नाही, त्यामुळे ह्याच्यातलं जे राहिलेलं पाणी आहे ते पूर्णपणे लाल झाले. आणि हे पाठीमाग जे झाड दिसतं तुम्हाला, ह्याची फुलं फोडून हे एकदम पूर्ण घाण झालेलं आहे. मी सकाळी वैरणीची घाण टाकण्यासाठी ह्या उकंड्यावरती आलेलो होतो आणि सहज आल्यानंतर पाहिलं की म्हणलं याला हौदामध्ये बघावं का आहे का. हौदामध्ये बघितलं तर मला हा एक डोमकावळा, म्हणजे डोमकावळा म्हणजे काय, तर हा एक कावळ्याचा प्रकार असतो जो पूर्ण काळा असतो, ज्याची पकं लाल असतात, चोच काळे असते आणि डोळे लाल असतात. तुम्ही बघितलाच असेल आज अवतीभोवती. तर हा आतमध्ये पडलेला होता, बघू शकता. तर मला असं वाटलं की हा पूर्णपणे एकदम शांत होता, मग मला वाटलं मेलेला आहे, म्हणून मी थोडंसं काठीनं ह्याला डवसलं तर हा जिवंत आहे बघा. मग मी ह्याला काढण्याचा प्रयत्न केला. ह्याच्याबरोबर एक आतमध्ये सरोडही पडलेला होता, सरोड मेला होता. मग मी ह्याला थोडंसं काठीनं बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर आता उन्हामध्ये सुकायला ठेवलं आहे. हा सुकल्यानंतर ह्याची पकं वाळली की ह्याला काहीतरी खाऊ घालेन, थोडंसं खाऊ घातल्यानंतर ह्याला मी सोडून देईल. तर व्हिडिओ बनवायचा मुद्दा फक्त मला एवढाच होता की आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, भरपूर कडक ऊन पडते, आपल्यालाही भरपूर ताना लागतात, तसंच या मुक्या प्राण्यांनाही भरपूर ताना लागत असतील. तुम्ही तुमच्या घराभोवताली थोडं का होईना पाणी कशात तरी ठेवत जावा, जेणेकरून मांजर, कुत्री, पक्षी पिऊन जातील. तर मित्रांनो, प्लीज माझ्यासाठी थोडंसं पाणी मुक्या जनावरांसाठी ठेवत चला. तर व्हिडिओ कसा वाटला हा शेवटपर्यंत नक्की सांगा आणि कमेंट नक्की करा, जे मी केलं ते योग्य आहे का.